दोडामार्ग तालुक्यातील मणेरी येथील धनगर समाज बांधवांसाठीच्या समाज मंदिराचे भूमिपूजन पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते झाले. यावेळी केसरकर यांनी या समाज मंदिरासाठी पाच लाख रुपये देणगी देण्याचीही घोषणा केली. दोडामार्ग तालुक्यातील मणेरी येथे धनगर समाज बांधवांसाठीच्या समाज मंदिराचे भूमिपूजन शनिवारी पालकमंत्री तथा गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी केले. धनगर समाज बांधवांनी आपल्या पारंपरिक वेशात पारंपरिक चपई नृत्य सादर करून पालकमंत्री दीपक केसरकर यांचे स्वागत केले. यावेळी त्यांच्यासोबत पंचायत समिती सभापती विशाखा देसाई, शिवसेनेचे तालुका प्रमुख बाबूराव धुरी, जिल्हा उपप्रमुख गणेश प्रसाद गवस, प्रकाश परब, धनगर समाजोन्नती मंडळाचे जिल्हाध्यक्ष नवलू झोरे, तालुकाध्यक्ष सखाराम झोरे, भैरू वरक, सज्जन धाऊसकर, भिवा गवस, गोपाळ गवस, मणेरीचे सरपंच कृष्णा गवस, ग्रामपंचायत सदस्य उर्मिला गावडे, भगवान गवस, संजय गवस, संजय देसाई, विजय जाधव, प्रभारी तहसीलदार प्रमोद केरकर, जिल्हा उपवनसंरक्षक एस रमेश कुमार आदी उपस्थित होते. मंत्री केसरकर यांचे सुहासिनींनी औक्षण करून आणि पारंपरिक पागोटे मान्यवरांच्या हस्ते डोक्यावर घालून स्वागत करण्यात आले. त्यानंतर केसरकर यांनी श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारून समाज मंदिराचे भूमिपूजन केले. समाज बांधवांनी पारंपरिक गाऱ्हाणेही घातले. यावेळी समाज मंदिरासाठी मोफत जमीन देणाऱ्या काळे कुटुंबियांच्या प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. पालकमंत्री केसरकर यांनी समाज मंदिरासाठी पाच लाख रुपये देण्याची घोषणा केली. धनगर समाज बांधवांचे प्रश्न हे मी माझे प्रश्न समजतो, ते सोडविण्याची जबाबदारी माझी आहे. वेगवेगळ्या उद्योग लघुउद्योगाच्या माध्यमातून समाज बांधवांना आत्मनिर्भर बनविण्याची मी ग्वाही देतो. काथ्या उद्योग, नीरा उद्योग, नारळाच्या सोडण्याचा उद्योग, तिलारीत लवकरच सुरू होणाऱ्या बोटिंग आणि पर्यटन प्रकल्प यातून जास्तीत जास्त युवक आणि महिलांना रोजगार देण्याचा आपला प्रयत्न आहे. आपल्याला सिंधुदुर्गला देशातील सर्वात श्रीमंत जिल्हा बनवायचा आहे, असेही श्री केसरकर यांनी सांगितले.
लवकरात लवकर ही जागा शासकीय ह्याच्यावर करून घ्या की जेणेकरून पाच लाख रुपये तुम्हाला मी आताच इथे जाहीर करते.
इकडे पाऊस ना आम्ही म्हणे होतो.
मी पालकमंत्री झाल्यानंतर प्रथमच आपल्या समाजाच्या मीटिंग ह्या मी जिल्ह्याच्या स्तरावर घेतलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या लोकांना काय काय कामं करायची ती वाटून दिलेली आहेत. तर ही कामं निश्चितपणे पुढच्या काळामध्ये केली जातील. लवकरच ज्यावेळेला आमच्या नियोजन मंडळाची बैठक होईल त्याला ठराविक निधी हा आपल्या धनगर समाजामध्ये जे दुर्गम वस्त्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा निश्चितपणे दिला जाईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो. तर उद्दिष्ट आहे की पहिल्या टप्प्यामध्ये साधारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या एक हजार महिला ह्या मार्च महिन्यापर्यंत काम करायला लागतील. तर तुम्ही सुद्धा ही दोरी वळणाचं प्रशिक्षण घ्या. इतर अनेक प्रशिक्षणं पुढच्या काळात तुम्हाला दिली जातील.
यावेळी धनगर समाज बांधवांच्या वतीने वाडी वस्तीवर जाणारा रस्ता देण्याची मागणी निवेदनाद्वारे केली. त्याच रस्त्याने पालकमंत्री केसरकर गेले असल्याने त्यांनीही रस्त्याची गरज ओळखली आणि चौदाला होणाऱ्या नियोजन समितीच्या बैठकीत रस्त्यासाठी आर्थिक तरतूद करण्याची ग्वाही दिली. प्रभाकर धुरी, Kokan Now, Dodamarg.